दहावीच्या परीक्षा केंद्रावर बालमटाकळीत कॉपी बहादरांचा धुडगूस, कॉपी करण्यासाठी हातात काठी घेऊन शिक्षिकेला दमबाजी. शेवगाव. चल माझा फोटो काढ, बडबड नको करूस, तुला एका रपक्यात खाली बसवीन, असा एकेरी उल्लेख करत दहावीच्या परीक्षा केंद्रावर परीक्षेदरम्यान आलेल्या पोरांनी महिला पर्यवेक्षिकेला दमबाजी केली. तसेच हातात काठ्या घेऊन दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यांनी खुलेआम परीक्षा हॉलमध्ये धुडगूस घातला. विशेष म्हणजे या कृत्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरही पोलिसांनी काहीच कारवाई न केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मंगळवारी दिनांक सव्वीस रोजी भूगोलाच्या पेपरच्या दिवशी हा गंभीर प्रकार घडला. बोधेगाव येथील श्री शिवाजी हायस्कूल येथे दहावीचे मुख्य परीक्षा केंद्र तर बालमटाकळी येथील भगवान विद्यालयात उपकेंद्र आहे. मंगळवारी परीक्षा सुरू असताना जवळपास दहा ते पंधरा युवक खुलेआम परीक्षा हॉलमध्ये घुसून विद्यार्थ्यांना कॉपी पुरवत होते, तर काही युवक हातात काठी घेऊन धुडगूस घालत होते. परीक्षा केंद्रातील एक महिला शिक्षिकेने संबंधित युवकांना रोखण्याचा प्रयत्न केला, तसेच मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओही काढला. यावेळी धुडगूस घालणाऱ्या युवकांनी सदर शिक्षिकेला दमबाजी केली. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांना पेपर लिहिण्यात व्यत्यय आला. येथील काही पुरुष शिक्षक महिला शिक्षिकेच्या मदतीला धावून न येता केवळ दुरून गंमत पाहत असल्याचे दिसून आले. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी संबंधित केंद्र संचालकाकडून धुडगूस घालणाऱ्या युवकांविरोधात पोलीस ठाण्यात कुठलीही तक्रार देण्यात आली नव्हती.
निघ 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 निघ, तू निघ. शिस्तीत खाली निघ. हा बसव ना, बसव ना, ये ये ना, ये बसव, ये ना, ये बसव ना. निघ.